नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज डब्याला काय नव्हतं, काय भाजी करावी काय सुचत नव्हतं, तर मस्तपैकी मी मोठी अशी 2 बटाटे शिजवून घेतली ती. आपण आता डब्याला भाजी बनवूया. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय बघा, थोडंसं खोबरं आहे, थोडं अद्रक आहे, लसूण घेतलाय, कोथिंबीर, एक टमाटर घेतलंय, कढीपत्ता आणि कांदा. तर आपल्याला आता हे सगळं भाजून घ्यायचं आहे अगोदर. तर अगोदर मी खोबरं भाजून घेते, त्यात थोडंसं तेल ओतते. तर खोबरं छान असं भाजून झालेलं आहे, मी ह्याला ताटात काढून घेते. त्याच्यासोबत आता कांदा पण भाजून घेते. तर थोडंसं तेल ओतून मी कांदा भाजून घेतलेला आहे, त्यातच लसूण पण टाकून घेतलाय आणि टमाटा पण टाकून घेतलेला आहे. टमाट्यातलं पण थोडंसं पाणी कमी होत आहे तेलात भाजल्यामुळं. कांदा, टमाटा आणि लसूण छान असा भाजून झालेला आहे. तर आपल्याला 2 मिनिटासाठी मी गार करून घेणार आहे वाटण्यासाठी. तर आता हे सगळं मिश्रण आपलं गार झालेलं आहे. मी आता ह्याला बारीक करून घेते. आता छान असं ह्याला न पाणी वतता मी बारीक करून घेते. तर बघा असं वाटण मी केलेलं आहे, तर पाण्याचा वापर केलेला नाही, एकदम बारीक असं पेस्ट करून घेतलेले. आपण आता फोडणी देऊया. फोडणीसाठी तेल ओतून घेतलंय. तेल छान असं आपल्याला अगोदर तापू द्यायचं आहे. तेल छान असं तापलेलं आहे. मी 1 चमचा जिरे टाकून घेतले फोडणीसाठी, 1 चमचा मोहरी आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण हे वाटण केलेलं सगळं वाटण हे टाकून घेते मी. तर आता छान असं आपल्याला तेल सुटूस तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण कांदा, टमाटर, खोबरं सगळं भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ भाजीला पण लागत नाही आपलं. तर आपलं वाटण छान असं तेलामध्ये तळलेलं आहे. आपण आता ह्यात थोडेसे मसाले टाकून घेऊया. तर 1 चमचा मी धने पावडर घेतली, 1 चमचा गरम मसाला आहे, 1 चमचा काळं तिखट आहे आणि 1 चमचाभर लाल चटणी वापरली. तर आता हे मसाले छान असं मी मिक्स करून घेते तेलामध्ये. तर इकडे मी बटाटा ठेवलेला आहे. हे बटाट्याच्या फोडी आपल्याला जशा पाहिजे तशा कट करून घ्यायचे त्या.
तर मी अशा पद्धतीने बटाटे कट केलेले आहे, ते बटाटे ह्यात टाकून घेतले ते. तर आता ह्या मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घेते. तर मी पाणी ओतून मिक्स केलेलं आहे, थोडं चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता मीठ टाकल्यामुळे छान असं अजून एकदा मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता फक्त एक उकळी काढायची आपल्याला. छान अशी भाजीला उकळी आली, तर मी आता गॅस बंद करते. तर बघा अशा प्रकारे आज मी बटाट्याची शिजवून भाजी मस्तपैकी बनवले डब्यासाठी. तर तुम्हीही करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.